नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्तापर्यंत मी वाचलेल्या तीन विज्ञान सूत्रकथा तुम्ही नक्की ऐकल्या असतील. मी तीन कथा वाचल्या, पण माझ्यापुढे तीन प्रश्न हल्लीसारखे उभे राहतात. पहिला, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक केलं का? दुसरा, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं का? आणि तिसरा, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर केलं का? असो, या तीन प्रश्नांची उत्तरं तुमची अगदी होकारार्थी असतील असं समजून मी आता चौथी कहाणी वाचायला अगदी एका पायावर तयार आहे, कारण ही कहाणीच मुळी एका पायाची कहाणी आहे. ते एकोणीसशे चौपन्न साल होतं. राजस्थान राज्यातील जयपूर हे ठिकाण होतं. तिथलं सरकारी सवाई मानसिंग हॉस्पिटल व वैद्यकीय महाविद्यालय प्रसिद्ध होतं. इंग्लंडहून सर्जरीमध्ये उच्च शिक्षण पूर्ण करून एक तरुण डॉक्टर या हॉस्पिटलमध्ये नुकताच रुजू झाला होता. प्राचार्यांनी त्याला केबिनमध्ये बोलावून घेतलं होतं. चर्चा चालू होती. प्राचार्य धीरगंभीर आवाजात म्हणाले, हे पहा डॉक्टर सेठी, तुम्ही एक कुशल सर्जन आहात, पण झालंय असं की हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक अस्थिरोग विभाग उघडायचा आहे, पण आपल्याकडे अस्थिरोग तज्ज्ञ नाही. सरकारची एक उच्चस्तरीय समिती लवकरच पाहणी करायला येणार आहे, त्याआधी हा विभाग उघडायला हवा. त्यासाठी मी तुम्हाला आजपासून अस्थिरोग विभागाचा प्रमुख म्हणून नेमतो आहे. <laughs> हे बोलता बोलताच प्राचार्यांनी डॉक्टर प्रमोद सेठी यांच्या हातात नेमणूक पत्र दिलंही. प्रतिक्रिया काय द्यावी हे सेठींना सुचतच नव्हतं. तरीही धीर करून ते म्हणाले, सर सर इतकं मोठं पद मला दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, पण सर मी आहे सर्जन, अस्थिरोगाचा माझा काही अभ्यासही झाला नाहीये, मी कसं काय करू हे काम?
प्राचार्य स्मितहास्य करून म्हणाले, डॉक्टर सेठी, आव्हान पेलण्यातच तर मजा असते. तुम्ही तरुण आहात, उत्साही आहात, इंग्लंडमधून शिकून आलेले उच्च शिक्षित सर्जन आहात. हां, सुरुवातीला थोडं अवघड जाईल, पण मला खात्री आहे तुम्ही या विभागात उत्तम काम कराल. भेट संपली. सेठी त्यांच्या केबिनमध्ये येऊन बसले. विचार करता करता त्यांना प्राचार्यांचं म्हणणं पटायला लागलं. सेठींनी अस्थिरोग विभागाची जबाबदारी उचलायची हे मनापासून ठरवलं. विषय नवीन असल्यामुळे त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली. त्यांनी हात पाय गमावलेल्या रुग्णांना मानसिक आधार देणे व फिजिओथेरपी करणे यावरच सुरुवातीला जास्त भर दिला, पण त्याचबरोबर अपंग लोकांना कृत्रिम पाय बसवून घेण्याचा सल्ला ते देऊ लागले. एक दिवस त्यांच्या केबिनच्या बाहेर बऱ्याच रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी घोळका केलेला पाहिला त्यांनी. या घोळक्यात रामचंद्र शर्माही होता. तो कुष्ठरोग विभागात कुष्ठरोग्यांना निरनिराळ्या हस्तकला शिकवण्याचं काम करत असे. तो उत्तम कारागीर होता. चित्रकला, मूर्ती बनवणे, लाकडात कोरीव काम करणे, सुतार काम करणे अशा बऱ्याच कला त्याला अवगत होत्या. डॉक्टर सेठींनी रामचंद्राला विचारलं, तू या लोकांसोबत इथं काय करतोयस? डॉक्टर साहेब, हे सगळेजण माझ्या ओळखीचे आहेत, त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे. बरं बरं, चार पाच जणांना माझ्या केबिनमध्ये घेऊन ये, सगळ्यांना नको, गर्दी नको उगाच. केबिनमध्ये या लोकांशी बोलणं सुरू झालं. डॉक्टर साहब, आप पाव बिठाने को कहते हैं. तुम्ही कृत्रिम पाय बसवायला सांगता पण परवडत नाही हो, एक जण म्हणाला. हे पाय परदेशी बनावटीचे आहेत, महाग आहेतच, वजनालाही जड आहेत, जिथे फिट करतो तिथे जखमा होतात, दुसऱ्यानं साथ दिली. हे अवयव फक्त पुण्यातल्या आर्मी अवयव केंद्रातच बसवून मिळतात. जयपूरहून पुण्याला जायचं, तिथं राहायचं, परत यायचं, यातही खूप खर्च होतो, तिसऱ्यानं माहितीत भर दिली. त्या कृत्रिम पायानं आम्हाला जेमतेम चालता येतं बघा, शेतात काम करता येत नाही, सायकल चालवता येत नाही. काहीतरी युक्ती करा ना डॉक्टर साहेब, वेगळं काहीतरी सुचवा, चौथ्यानं विनवणीच केली. डॉक्टर सेठी विचारात पडले.
खरं तर या सगळ्या समस्या सेठींना उपचार करताना अनुभवातून जाणवल्या होत्या, पण आजवर त्यांनी यावर गंभीर विचार केला नव्हता. आलेल्या लोकांना डॉक्टर म्हणाले, तुमचं म्हणणं खरं आहे, पाहतो काय करता येईल का ते. तुम्ही जा आता. हां रामचंद्र, तू जरा थांब. बाकीची लोकं गेली, रामचंद्र थांबला. त्याच्या मनात धस्स झालं. <laughs> त्याला वाटलं, या लोकांना घेऊन आलो ते डॉक्टरांना बहुतेक आवडलं नसणार, माझी बहुतेक चांगली खरडपट्टी निघणार आता. डॉक्टर आपले त्यांच्या विचारातच गढून गेले होते. रामचंद्रने विचारलं, डॉक्टर साहेब, मी मी जाऊ ना आता? या बोलण्यावर डॉक्टर भानावर आले. म्हणाले, अरे थांब थांब, मला एक कल्पना सुचते. मला वाटतं की या लोकांना परवडतील अशा किमतीत वजनाने हलके व वापरायला सोयीचे असे कृत्रिम पाय बनवता येतील. मी अभ्यास करून डिझाईन बनवतो, त्याप्रमाणे तू मला कृत्रिम पाय बनवून द्यायचेस. हा रामचंद्राला अनपेक्षित धक्का होता. तो चाचरत म्हणाला, काय डॉक्टर साहेब, गरिबाची थट्टा करता काय? तुम्ही कुठे, मी कुठे? मी पडलो एक अनपढ कारागीर, मला कसं जमेल हे काम? डॉक्टर सेठी त्याला विश्वासात घेत म्हणाले, हे बघ, तू अनपढ असलास तरी तू एक उत्तम कारागीर व कलाकार आहेस. तू तुझी कला कुष्ठरोग्यांना शिकवतोसच, तुला हे काम नक्की जमेल. मी आहेच मदतीला, नाही म्हणू नकोस. रामचंद्रला विचार करायला फार वेळ लागला नाही. अशा कामात आपली मदत होणार याचा त्याला आनंदही झाला. रामचंद्रचा होकार मिळाल्यावर डॉक्टर जोमाने कामाला लागले. तो काळ एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टचा होता. कृत्रिम अवयवांबद्दल जास्तीत जास्त माहिती त्यांनी मिळवली. कृत्रिम अवयवांचे खूप नमुने त्यांनी गोळा केले, त्यांचा बारकाईनं अभ्यास केला. बऱ्याच अभ्यासानंतर त्यांना श्रीलंकेतून मिळालेला कृत्रिम पायाचा एक नमुना पसंत पडला. त्यात हव्या त्या सुधारणा व बदल करून त्यांनी पायाचं डिझाईन तयार केलं. त्याप्रमाणे रामचंद्रला पाय तयार करायला सांगितलं. डिझाईन पाहिल्यानंतर रामचंद्रच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू झालं. तो एक दिवस घरापासून हॉस्पिटलमध्ये सायकलवरून येताना त्याच्या डोक्यात हेच विचार चालू होते. तेवढ्यात ठोप असा सायकलच्या टायरमधून आवाज आला. ट्यूब आणि टायर दोन्ही फुटले होते. सायकल हातात घेऊन तो सायकल दुरुस्तीच्या दुकानात पोचला. नवीन टायर ट्यूब बसवून घेतले, पण ते जुने टायर ट्यूब त्यांनी स्वतःबरोबर घेतले आणि तो हॉस्पिटलमध्ये आला. क्षणात त्याला कल्पना सुचली की या फाटलेल्या टायर व ट्यूबच्या तुकड्यांपासून पाय बनवता येतो का ते पाहूया.
कुष्ठरोग्यांना तो ज्या खोलीत शिकवत असे त्या खोलीतच त्याचे प्रयोग सुरू झाले. त्याने टाच लाकडाची बनवली, इतर भाग या टायरपासून बनवले. एक पाय तयार करून डॉक्टर सेठींना दाखवला. आता सेठींचे प्रयोग चालू झाले. अपंग रुग्णांच्या पायांची मापे घेऊन तसा पाय तयार करण्याचे काम सुरू झाले. हे पाय वापरणाऱ्यांनीही त्यांच्या अडचणी सांगितल्या. सुरुवातीला पाय वजनाने जड झाला. साहित्यात बदल करण्यात आले, डिझाईन पुन्हा पुन्हा बदलले. हे पाय रुग्णांना वापरायला दिले, त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. अखेरीस खूप प्रयत्नानंतर डॉक्टर सेठी व रामचंद्र शर्मा यांना रुग्णांच्या पसंतीस उतरेल असा पाय तयार करण्यात यश आले. व्हल्कनाइज्ड टायर वापरल्याने पाय वजनाने हलका, टिकाऊ व जलरोधक झाला. आतल्या बाजूला कडक रबर वापरण्याऐवजी स्पंज वापरला. पाय फिट करण्याच्या गुडघ्याच्या जागी मापानुसार रबर पाचरीसारखे कापून बसवले. टाचेच्या बाजूला मायक्रोसेल्युलर रबर लावले. पायाला त्वचेशी मिळता जुळता रंग दिला. अशा प्रकारे या दोघांच्या प्रयत्नातून जो पाय तयार झाला तोच जगप्रसिद्ध जयपूर फूट. रुग्णांना परवडेल असा हा जयपूर फूट आजही लक्षावधी गरजू अपंगांना साथ देत चालतो आहे. भारताबरोबरच भारताशेजारच्या पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, म्यानमार, चीन, अफगाणिस्तान या देशांमध्ये तर तो वापरला जातोच. शिवाय व्हिएतनाम व आफ्रिकन देशांमध्येही त्याला खूप मागणी आहे. त्याची किंमत सर्वसामान्यांना परवडणारी आहेच. शिवाय हे कृत्रिम पाय वापरून लोक शेतात काम करतात. कित्येक जण सायकलही चालवतात आणि काही तर झाडावरही चढू शकतात. आपण एक लक्षात ठेवायचं, या जयपूर फूटच्या शोधामागे डॉक्टर प्रमोद सेठींचा जसा तज्ज्ञ मेंदू आहे, तसेच रामचंद्र शर्मा यांचे कुशल कारागीर हातही आहेत. आज ते दोघंही हयात नाहीत. या दोघांना वंदन करून मी ही कथा संपवतो आहे. तुम्हीही वंदन करालच, पण एक कामही करा. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.